चला मंडळी, आईने आमच्या आहे ना मस्तपैकी बघा चढणीचे मासे साफ करून घेतले आहेत. चला चला हे बघा असे मासे आपण. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज आपण आहे ना चढणीचे मासे पकडायला गेलो होतो आणि चढणीचे मासे आपल्याला काय फार नसे मिळाले नाही, पण खवले आहे ना मोठा मिळाला, दोन खवले मिळाले आणि बाकीचे छोटे छोटे मासे मिळाले. सो म्हटलं चढणीचे मासे हा सगळ्याच बऱ्याच अशा मंडळींचा आवडीचा विषय असतो. सो त्याची रेसिपी आज आपण दाखवतोय मस्तपैकी. फार अशी काही मोठी रेसिपी नसते, पण खरं तर चढणीचे मासे बनवण्याचा आणि खाण्याचा आनंद तुमच्यासोबत या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करायचा आहे, म्हणून हा छोटासा व्हिडिओ. सो चला मंडळी, तयारी काय झाली ते दाखवतो. मंडळी, आत्ता बघा खाली छोटे छोटे मासे आहेत असे, आणि हा आपण खवले आणलाय ना, तर तो आई साफ करून घेतोय. आता बघा ह्या मोठ्या माशाची बघा अंडी बघा कशी दिसत आहेत. सो आत्ता आपण आहे ना ते मासे साफ करून घेऊया, नंतर तुम्हाला याची रेसिपी कशी आहे ना ती दाखवूया. आणि इकडे बघा ही म्याव आहे ना, वाट बघते कधी तिला काय खायला मिळतंय काय. चला मंडळी, आईने आमच्या आहे ना मस्तपैकी बघा चढणीचे मासे साफ करून घेतले आहेत. त्याच्या पोटातली थोडीफार घाण असते ती काढली आहे, पण अंडी असतात त्याच्यामुळे थोडंसं नाजूक हाताने साफ करावं लागतात मच्छी. तर बघा छानपैकी आपण एक खवल्या घेतलाय आणि बाकीचे सगळे आपण सगळे मळे मासे आहेत किंवा मग अजून बाकी बाकी छोटे छोटे मासे आहेत.
थांबा जरा.
तर आता तुम्हाला थोडक्यात साहित्य काय काय घेतलंय ते सांगतो. साहित्य म्हणजे काय, असं काय विशेष फार असं काय मसाले वगैरे लागत नाही, पण साध्या सोप्या पद्धतीत ही रेसिपी कशी तयार होते ते दाखवण्याचा हा छोटासा प्रयत्न. चला सोनालीला विचारूया काय काय घेता येते. तर चला मंडळी, आता आपण आहे ना रेसिपी बनवायला सुरुवात करतोय. सोनाली, फायनली मासे आणलेत, सोनालीला भरपूर आवडतात.
हो. हो.
तर काय तयारी काय आहे?
आलं लसूण ठेचून घेतले.
बरोबर.
कोकम घेतले भिजवून.
अच्छा, कोकमच्या कोकमच्या आमसूला घेतलंय.
हो, आणि तिखट मीठ लावायचं मसाला.
अच्छा, बाकी बस एवढंच ना?
हो, एवढंच.
आणि मग तव्यावर, अरे वा, झकास.
फ्राय करायचं.
चला हे आता मस्तपैकी लावून घेतोय आपण. आलं लसूण ठेचून घेतलंय बारीक दरदरीत, ते मिक्स होईल.
हो.
थोडंसं चवीपुरतं आपण मीठ घेतोय,
मीठ. तिखट घेते.
थोडंसं घरचं आपलं तिखट, तिखटपणासाठी.
हो, तिखट.
बघा एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे, फार असं काही मोठं साहित्य लागत नाही. तिखट, मीठ, हळद,
गरम मसाला पावडर.
गरम मसाला पावडर, अच्छा थोडंसं रंगासाठी काश्मीरी लाल तिखट.
हे काश्मीर लक्ष्मी तिखट थोडं. काश्मीरी.
चला थोडीशी हळद टाकले,
थोडीशी हळद. थोडासा गोडा मसाला घेते.
थोडासा घरचा गोडा मसाला आम्ही वाटतो ना, कांदा लसूण वगैरे सगळं एकत्र करून तो मसाला घेतलाय, थोडा गरम मसाला.
आणि गरम मसाला पावडर.
बरोबर. आहा, बघा कसं मस्त वाटतंय.
आणि वरून कोकमाच्या सालाचं असं पाणी करून टाकायचं बघा.
कोकम. आता हे मिक्स करून घेते.
बरोबर, असा मसाला मस्तपैकी लावून घ्यायचा आहे.
हो.
प्रत्येक असा प्रत्येक माशाला चांगला असा मसाला लागला पाहिजे. पण हे मिक्स करताना थोडंसं तुम्ही तेल देखील घेऊ शकता. तेल थोडंसं लिमिटमध्ये घ्या, कारण फ्राय करणार असतो.
हो, फ्राय करायचे.
आम्ही थोडंसं कोकमाच्या पाण्यातच मस्तपैकी त्याला मसाला लावून घेतलाय, म्हणजे मिक्स केलाय. बघा मस्तपैकी तिखट मीठ हळद सगळंच लावून झालंय आणि कोकमाचं पाणी टाकल्यावरून आपण आणि कोकम पण टाकलेत. सो याला आता आपण फ्राय करणार आहोत ना, डायरेक्ट फ्राय ना?
हम्म. हो.
बरं बरं, बघा झकास.
थोडा वेळ असं ठेवते पाच दहा मिनिट.
थोडा वेळ असंच ठेवते, मसाला मुरेल तोपर्यंत ना.
हो.
आणि इकडे हा जो मोठा मासा आपण आणला होता तो मस्तपैकी आपण शिजवणार आहोत इकडे. तर म्हणजे इकडे ना आपण जो खवल्या मासा आणला होता जो खवल्या मासा आणला होता तो त्याची देखील थोडीशी ग्रेव्ही टाईप रेसिपी तयार होते.
खाऊला
सोनाली, याचा कसं प्रिपरेशन करतेस?
तिखट मीठ ह्याच्यामध्ये लावून घेते आणि मग डायरेक्ट फोडणीला देते.
अच्छा बरं, तिखट मीठ हळद वगैरे याच्यावरती टाकून मग डायरेक्ट फोडणीला देणार आहे. याच्यामध्ये गोडा मसाला थोडा जास्त टाकशील ना?
हो.
टाकलाय आणि वरून
मीठ मसाल्यात पण.
अच्छा, म्हणून थोडंसं कमी टाकलंयस.
हम्म.
बरं, थोडीशी हळद, गरम मसाला पावडर.
गरम मसाला.
विया काय आहे? विया काय आहे? काय आहे ते? फिश. फिश फिश आहे. फिश गोट नाही, फिश आहे तो. वियाला खुशी झाली. फिश. वियाने वियाने बरोबर ओळखलं फिश आहे तो. चला इकडे देखील मस्तपैकी आपण मॅरिनेट केलेत मासे.
बिया नाचते.
विया फिशला बघून नाचतेस का? चावेल फिश. फिश, अरे वा, बरोबर ओळखलं. चला गरम मसाला टाकल्याच्या नंतर थोडी आपण हळद टाकतोय. चला अजून काय टाकणार आहे?
एक आंबा घेतला, आंब्याची फोडं घेतली.
अच्छा, इकडे बघा आंब्याची थोडीशी पिकलेला म्हणजे थोडासा आंबट आंबा आहे, त्याची पिकलेली फोड आहेत, मिरची आहे, लसूण ठेचून घेतले आणि थोडंसं काय घेतलेस ते कढीपत्ता.
हो. कढीपत्ता आणि गोडा मसाला.
आता इकडे बघा थोडासा गोडा मसाला घेतलाय, हा ग्रेव्हीसाठी बनवतोयस ना?
हो, ग्रेव्ही.
बरोबर. आणि फ्रायसाठी बघा इकडे आहेत. चला फोडणी डायरेक्ट आता फोडणीला ना.
ते फोडणीला
चला फोडणीला मस्तपैकी तेल टाकलंय. चला मंडळी, तेल मस्तपैकी छान असं तापलं आहे, चुलीवरती आपण टोप ठेवलाय, तेल टाकलंय आणि वरून आता लसूण टाकले बघा,
लसूण टाकले, कढीपत्ता, हिरवी मिरची.
कढीपत्ता, हिरव्या मिरच्या, झकास.
फोडणीवरती आपण आता हे बघा, हे ग्रेव्हीमध्ये आपण जो आपला मासा आपण काट कट केलेला तो ग्रेव्हीसाठी जातोय. ग्रेव्ही मसाला आपण बनवतोय छानपैकी याचा. हा हा मसाला लागलाय मस्तपैकी, सुगंध पण भारी आलाय, फोडणी छान होणार आहे. थोडासा गोडा मसाला आणि तिखट तिखट मीठ वगैरे टाकलाय, छानपैकी लागलाय बघा. आपण टॉर्च घेऊन हे शूट करतोय, थोडंसं लाईट चुलीजवळ कमी आहे, पण बघा किती छान वाटतंय. आता वरून बघा आंब्याची फोडं टाकले दोन मस्तपैकी, थोडंसं आंबट गोडपणासाठी आंब्याचे फोड टाकून मस्तपैकी माशाच्या रेसिपी छान होतात. चला थोडंसं पाणी ॲड करते सोनालीवरून आणि ही रेसिपी आपली पाच दहा मिनिटात तयार होईल. चला मंडळी, आपली ग्रेव्हीवाली रेसिपी तयार झाली, पण आता तुम्हाला इकडे बघा मासे फ्राय करतोय आम्ही मस्तपैकी, मगाशी मॅरिनेट केलेले. सोनाली चला सुरुवात करूया.
हो. तेल घेते फोडणीला.
फोडणीला फोडणीला म्हणजे फ्राय करायचे मासे, थोडंसं तेल जास्तच, हे बघा.
फ्राय कर.
आणि आता वरून मस्तपैकी
लसूण ते पण
असू द्या असू द्या. आता इकडे बघा थोडंसं लसूणच टाकायचे. आता याच्यामध्ये फ्राय करताना मासे जास्त काही टाकायचं नाही आहे, कारण आपण मसाले वगैरे सगळंच मिक्स केलंय. चला फायनली आता चला हे बघा असे मासे आपण हळूहळू टाकून घेतोय छानपैकी. तेल थोडंसं आम्ही जास्तच घेतलंय, पण हे फ्राय केलेले देखील मासे खूप छान लागतात.
हो.
हा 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 सुगंध भारी आला, कारण आपण याच्यामध्ये सगळं आलं लसूण आणि मिरचीचा ठेचा टाकलाय थोडासा.
सगळंच घेतलं.
झकास बघा कसं वाटतंय, सुगंध भारी आला. चला याच्यावरती आता झाकण ठेवायचंय आणि हे तुम्हाला आता फायनली आहे ना तयार होतील ना तेव्हा मात्र दाखवतो. हा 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 सुगंध भारी येतोय, तोंडाला पाणी सुटलंय आताच.
चला, मस्तपैकी सगळीकडे तेल लागलंय, मसाले लागलेत, फोडणी झाली आहे. आपण आता थोडा वेळ वाट बघूया हे फ्राय होईपर्यंत. फ्राय झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो. तर मंडळी बघा, आपले मासे मस्तपैकी फ्राय झाले आहेत. झाले ना सोनाली?
हो झाले.
हा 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 भाकरीसोबत खायला मजा येणार आहे. पण हे ओव्हरनाईट ठेवले ना तर दुसऱ्या दिवशी याची चव वाढते. तर आपण उद्या देखील मस्तपैकी याच्यावरती ताव मारणार आहोत. सो बघूया कसं काय ते आजचं रात्रीचं. तर अजून देखील आता इकडे दाखव, इकडे दाखव. हे बघा, हे मस्तपैकी ग्रेव्हीवालं झालंय आणि इकडे मासे फ्राय जबरदस्त.